yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आता राजकारणात शरद ऋतू आणि ऑक्टोबर हिटची चाहूल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बहुचर्चित पुणे दौरा पावसामुळे रद्द झाला. यामुळे Solapur विमानतळाचे उद्घाटन देखील रखडले. ते आता रविवारी होईल असे सांगितले जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आज पुण्यात सभा घेणार आहेत. पाऊस आला तरी भर पावसात सभा घेण्याचा इरादा त्यांनी व्यक्त केला आहे. यंदाच्या वर्षी सर्वत्र चांगला पाऊस झाल्यामुळे वातावरण प्रफुल्लित झाले आहे. अशातच लोकांना आता पावसाळ्यानंतर येणाऱ्या शरद ऋतूची आणि ऑक्टोबर हिटची चाहूल लागली आहे. काहीही झालं तरी सत्ता बदलल्याशिवाय शांत बसणार नाही असं म्हणत शरद पवार यांनी ऑक्टोबर हिट येण्यापूर्वीच वातावरण गरम केले आहे. त्यामुळे ऑक्टोबर हिटमधील पेरणीच्या उन्हात मतांची पेरणी करून विधानसभेचे पीक घेण्याचा प्रयत्न शरद पवार करत आहेत. त्यामुळे बदललेल्या वातावरणाचा फायदा घेण्यासाठी शरद पवार जय्यत तयारी देखील करत आहेत. त्यांना आता महायुतीचे नेते कशी टक्कर देणार याची उत्सुकता लागली आहे. Solapur झेडपीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्यासह 5 गटविकास अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. Solapur महापालिकेने आयोजित केलेल्या वसुंधरा महोत्सवामध्ये आज हुतात्मा स्मृती मंदिरात मारुती चितमपल्ली यांच्यासह मान्यवरांची भाषणे ऐकण्याची संधी. Solapur महापालिका आता एजन्सीकडून सुमारे 2.5 कोटी रुपये खर्च करून कुशल अकुशल मनुष्यबळ घेणार, निविदा प्रसिद्ध. करमाळा तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या सीना कोळेगाव धरणामध्ये झाले 100% पाणी, तर अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण देखील 100% भरले. मुसळधार पाऊस झाल्यामुळे नळदुर्गमधील नर मादी धबधबा झाला सुरू, पर्यटकांची वाढू लागली गर्दी.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
सोलापुरातील पार्क स्टेडियमवर नोव्हेंबरपासून सुरू होणार बीसीसीआयचे रणजी सामने. पंढरीच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेसाठी आता 1 ऑक्टोबरपासून करता येणार ऑनलाईन नोंदणी. दिल्ली हायकोर्टाने वादग्रस्त माजी प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांना 4 ऑक्टोबरपर्यंत अटक करू नये असा दिला आदेश. सोलापुरातील सिंहगड कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये भाऊ बहिणीच्या भांडणात एका शिपायाला चाकूने भोसकले. 9 जणांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यातील वाढत्या कांदा उत्पादनाचा अभ्यास करण्यासाठी केंद्राच्या 5 सदस्यांचे पथक आले Solapur जिल्हा दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार तसेच 2 आयुक्त, राज्यातील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध अधिकाऱ्यांबरोबर घेणार निवडणुकीच्या संदर्भात बैठका. अतिवृष्टीमुळे 12 जिल्ह्यात तब्बल 33,000 हेक्टरांवरील पिकांचे झाले नुकसान. राज्यातील नागपूर, अमरावती, संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण अशा 6ही विभागातील धरणांमध्ये झाला 86% अधिक पाणीसाठा. एखाद्याने हल्ला केला तर पोलीस टाळ्या वाजवत बसणार नाहीत, अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबाबत देवेंद्र फडणवीसांचे भाष्य.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
पुण्यात महाविद्यालयीन मुलीवर चौघांकडून अत्याचार, कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात पोक्सोसह बलात्काराचा गुन्हा दाखल. एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंची प्रतिमा बाळासाहेब ठाकरेंपेक्षा मोठी करण्याचा प्रयत्न करतायत, संजय राऊतांचा आरोप. पालघरमध्ये वाढवण बंदराजवळ अंबानींची रिलायन्स कंपनी 880 एकर जमिनीमध्ये टेक्स्टाईल पार्क उभारणार, हालचाली सुरू. प्रसिद्ध युट्यूबर रणजित अलाहाबादियाचे 2 यूट्यूब चॅनल हॅक, सर्व व्हिडिओ आणि कंटेंट डिलीट, कोट्यावधींचं नुकसान.
पुणे पोर्शे कार अपघातातील धनिक पुत्राच्या अडचणी वाढल्या, दिल्लीतील कॉलेजात प्रवेश नाकारला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अक्षय शिंदेच्या मृतदेहाची अवहेलना होते, दफनभूमी कोणाच्या मालकीची नाही, पालकांची उच्च न्यायालयात धाव. हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल, 82,299 कोटींची गुंतवणूक, 18,440 रोजगार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढचा आमदार मीच, सुडाचे राजकारण करणाऱ्यांना सोडणार नाही, रोहित पवारांचा भाजप नेते राम शिंदेंना इशारा. पुणे मेट्रोच्या उद्घाटनाला नवा मुहूर्त, रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून दाखवणार हिरवा झेंडा. बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षकांच्या कक्षात मुक्काम आंदोलनाला बसलेल्या शेतकरी नेते रविकांत तुपकरांना पोलिसांकडून अटक, गुन्हा दाखल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.